सर नमस्कार. सगळ्या लाडक्या बहिणीला महत्वाची आनंदाची बातमी. आज शेवटची तारीख संपलं. इथून पुढे पैसे वाटपाचा कार्यक्रम पूर्णपणे संपलेला आहे. आज 31 जानेवारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आज महिलांना उर्वरित ज्या महिला राहिल्या होत्या आतापर्यंत त्यांना 30 जानेवारीपर्यंत नव्हते आले, त्यांना आज शेवटचा टप्पा ती म्हणजे 31 जानेवारी सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहे. चेक करायचे, सगळ्या महिलांनी चेक करायचे. उर्वरित हा शब्द आहे, सगळ्या महिला, तुम्ही सगळ्या नाही, ज्यांना नव्हता मिळाला सातवा हप्ता त्याच महिलांनी चेक करायचा आहे. उर्वरित ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांनी त्या ठिकाणी सातवा हप्ता आहे तो चेक करायचा, तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. 31 जानेवारी फक्त याच महिलेला पैसे जमा झाले ज्यांचं डीबीटी लिंक अकाउंट होतं अशाच महिला, आणि सातवा हप्ताच, आठवा हप्ता नाही. उर्वरित राहिलेल्या सगळ्या महिलांसाठी ही गुड न्यूज आहे. त्यामुळे तुम्हाला पैसे आले असतील तर पटकन चेक करा, पैसे जमा झालेत, त्याचा SMS सुद्धा तुमच्या स्क्रीनवरती आला असेल. त्यामुळे सगळ्या महिलांना आज 31 तारीख, ठीक आहे. त्यासोबत जर पाहिलं असेल तुम्ही तर राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की उर्वरित ज्या महिला आहेत ज्यांना सातवा, आठवा, नववा हप्ता कोणकोणत्या महिला येणार आहे त्याचं सुद्धा त्यांनी निकष स्पष्ट केले, ती सुद्धा सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओला नवीन असताना तर नक्की लाईक करा, शेअर, त्याचबरोबर चॅनल नवीन असताना सबस्क्राईब करून द्या आणि त्याची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्की मिळेल. आता बघा, सातवा हप्ता ज्या महिलांना नव्हता मिळाला, आज शेवटचा दिवस आहे, आज शेवट, आजच मिळणार आहे त्या महिलांना. हा, आणि ज्यांना आज पैसे नाही आले सातवा हप्ता त्यांच्यासाठी सुद्धा गुड न्यूज काय ते पण सांगतो. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यासोबत आठवा हप्ता आणि नववा हप्ता, ज्या ज्या महिलांना सातवा हप्ता येणार आहे त्यांना आठवा येणार आहे, नववा सुद्धा येणार आहे. लाडकी बहीण योजनेवर भूमिका स्पष्ट केली, कुठल्याही महिलेचे आम्ही स्वतःहून अर्ज अपात्र करत नाहीत, ज्यांची त्या ठिकाणी तक्रार येत आहेत त्यांची आम्ही पडताळणी करतोय. आणि आजच माहिती मिळाली त्या ठिकाणी उत्तर प्रदेश असेल, आसाम असेल, पश्चिम बंगाल असेल, इथून मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म भरले गेलेले आहेत महिलांच्या नावाने, तर त्याची सुद्धा पडताळणी प्रक्रिया ती सुरू झाली. पण सातवा आला असेल ज्या महिलांना, आठवा नववा सगळे हप्ते तुमच्या खात्यात जमा होतील. स्वतःहून प्रक्रिया चालू नाही असं म्हणणं आहे, परंतु तुम्हाला SMS आला असेल तर चेक करायचंय, कारण जशी पडताळणी सुरू आहे त्या प्रकारे तुमच्या खात्यामध्ये तो SMS येणं सुद्धा सुरू आहे. आता ज्या महिलेकडे हे पिवळं रेशन कार्ड आहे, ज्या महिलेकडे केशरी रेशन कार्ड आहे, फक्त या दोनच महिला सोडून ज्याच्याकडे पांढरा रेशन कार्ड आहे, ज्यांनी उत्पन्नाचा दाखला जोडलेला आहे, ठीक आहे, असे जे फॉर्म असतील ते सगळे फॉर्म चेक करणं चालू आहे, त्याची पडताळणी सुरू आहे. हे दोन सोडायचे, ठीक आहे. परंतु <coughs> या दोघांमध्ये ज्यांच्याकडे उत्पन्न जास्त असेल, इन्कम टॅक्स भरला असेल, सरकारी नोकरीत आत्ता लागला असेल, लग्न होऊन परराज्यात गेले असेल तर यांना सुद्धा पडताळणी केली जाणार आहे. पण सुरुवातीला तुमचं उत्पन्न ज्यांनी दिलंय त्यांची पडताळणी प्रक्रिया मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. त्याच्यासोबत सातवा हप्ता न मिळाल्या ज्या ज्या कुठल्या महिला असतील त्या महिलांना मोठी खुशखबर. आता तुम्ही तर म्हणता सर सातवा हप्ता नाही मिळाला, त्यांना काय खुशखबर आहे? त्यांना एकच खुशखबर आहे, मोठी खुशखबर म्हणजे की जो तुम्हाला सातवा हप्ता नाही मिळाला ना, हा सातवा हप्ता सोबत तुम्हाला आठवा हप्ता सुद्धा मिळणार आहे. परंतु ज्या काय अटी शर्ती आहेत त्या अटी शर्ती तुम्ही बसल्या पाहिजेत तरच तुम्हाला सातवा आणि आठवा दोन्हीही हप्ता फेब्रुवारीचा जो महिना आहे, ठीक आहे, या फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे ते जमा होणार आहे. सातवा हप्ता तुम्हाला चेक मिळालाय का चेक करून घ्यायचा सगळ्यांनी, की सातवा जो हप्ता आहे तो नसेल मिळाला हरकत नाही, दोन्ही सोबत मिळतील, परंतु कधी फेब्रुवारीच्या. आणि फेब्रुवारी तारीख तुम्हाला 21 तारीख सांगितली होती, 21 फेब्रुवारी याच्यानंतर सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. ठीक आहे, हा राहिले असतील तर कमेंटच्या माध्यमातून माहिती सांगा, या जिल्ह्यातली मी आहे, मला पैसे अजून मिळाले नाही, त्यामुळे काळजी करू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. यदाकदाचित काही महिला राहिल्या असतील ऑक्टोबर या महिन्यातल्या, तर तुम्ही सुद्धा चेक करायचे तुम्हाला पैसे आलेत का. ऑक्टोबरवाल्या सुद्धा महिलांनी चेक करायचंय 6000 जमा झालेत का खात्यात. ज्यांना सव्वा नऊ मिळाला सातवा आलाय का चेक करायचा आहे. आणि आज शेवटचा दिवस नाही आले तर काळजी करू नका. आठवा सोबत सातव्या सोबत आठवा येईल, ज्यांना सहावा नाही आला सहावा सोबत सातवा आणि हा आठवा तिन्ही एकत्र तुमच्या खात्यात येईल, सगळ्यांचे येणार आहे. अर्ज पडताळणी प्रक्रिया सुरू झाली आहे, तुम्हाला त्याचा SMS सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पैसे आले नाही काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही. सगळ्या महिलांच्या खात्यात हे जे काही पैसे जमा होणार, त्याच्यासोबत पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड असेल तर काळजी करायची गरज नाही. आज 31 जानेवारी अनेक महिलांना, लाखो महिलांना पैसे आले, त्यात तुमचा नंबर आहे का चेक करा. जर आले नसतील तर काळजी करू नका, पैसे तुमच्या खात्यामध्ये लगेच जमा होतील. ठीक आहे, हा एक 9 वाजेपर्यंत वाट बघा सगळ्यांनी.